अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्या घरातील सगळ्यात महत्त्वाची कुठली जागा असेल तर ती म्हणजे आपल्या घरातील देवघर. आपल्या घरामध्ये एकतरी देवघर असावं, कारण देवघर हे आपल्या घराचं सर्वस्व मानलं जातं. आपल्या घरात जितकी सकारात्मकता असते त्यापेक्षा 90% जास्त सकारात्मकता ही देवघरापाशी साठलेली असते. देवघर हे आपल्या घरातील सर्वात मोठं आणि सर्वात सात्विक ठिकाण म्हटलं जातं. बऱ्याच वेळा देवघराविषयी आपल्याला काही विशेष गोष्टी माहिती नसतात, बऱ्याच वेळा आपल्याकडनं काही चुका घडतात. जेव्हा देवांविषयी किंवा देवघराविषयी आपल्याकडनं काही चुका घडतात तेव्हा त्याचे दोष लागतात आणि मग त्याचे दोष लागले की त्याचे परिणामही आपल्याला भोगावे लागतात. आज मी तुम्हाला घरात प्रसन्नता असण्यासाठी, घरात सात्विकता येण्यासाठी, पूर्ण घर सकारात्मकता होण्यासाठी, सकारात्मक होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये नेहमी दैवी शक्ती जागृत राहण्यासाठी कुठल्या अशा देवांच्या मूर्त्या देवघरात ठेवायच्या आहेत हे सांगणार आहे, कुठल्या मूर्त्या देवघरात ठेवायच्या नाहीत हेही सांगणार आहे आणि आपलं जे देवघर आहे हे नक्की कसं असावं हे देखील मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही नवीन घर बांधताय किंवा नवीन घराचं बांधकाम सुरू आहे तर सगळ्यात पहिले वास्तुशास्त्रानुसार तुम्ही प्लेस म्हणजे आपली जागा बघा. वास्तुशास्त्रानुसार खरं तर आपलं जे देवघर आहे हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावं, ईशान्य दिशेला असावं किंवा उत्तर दिशेला असावं, कारण ह्या ज्या दिशा आहेत ह्या भगवंताच्या दिशा म्हटल्या जातात. ह्या ज्या दिशा तुम्हाला आता मी सांगितलेल्या आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर <clears throat> आणि ईशान्य, हे चारही कोन, चारही दिशा ज्या आहेत ह्या घरात सकारात्मकता आणणाऱ्या दिशा आहेत. त्यामुळे या दिशेला जर तुम्ही देवघर बनवून घेतलं तर ते अत्यंत उत्तम राहील. आता तुमच्या घराच्या आतमध्ये चुकीच्या दिशेने देवघर असेल, कोणाचं दक्षिण दिशेला असेल किंवा अजून कुठल्या तरी दिशेला असेल आणि तुम्हाला जर ते बदलायचं असेल तर वास्तुशास्त्रानुसार ते देवघर तुम्ही आवर्जून बदलू शकता. आमचं जुनं घर आहे आणि त्या जुन्या घरामध्ये काही चुकीच्या गोष्टी होत्या त्या मी स्वतः बदलून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला खरं सांगते की आता वास्तुशास्त्रानुसार मी जसं देवघर वेगळं केलं किंवा जसं देवघर मी बदललं तर तिथून खूप मला त्याचा चांगला अनुभव येत आहे, घरामध्ये खूप सकारात्मकता वाटत आहे. ठीक आहे, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही देखील तुमचं देवघर बदलू शकता. देवघर हे नेहमी वास्तुशास्त्रानुसार योग्य त्या दिशेलाच असावं.
ही पहिली गोष्ट. त्यानंतर देवघरामध्ये कधीही खूप मोठ्या, आपण ज्याला म्हणतो की 7-8 फुटी ज्या मूर्त्या असतात देवघरात कधीच ठेवायच्या नाही. छोट्यातील छोट्या मूर्त्या, अगदी 1 इंच 2 इंच अशा मूर्त्या आपण देवघरात ज्या आहेत त्या ठेवू शकतो. देवघरामध्ये अशाच मूर्त्या ठेवण्याला मान्यता आहे. ज्या मोठ्या मूर्त्या असतात त्यांसाठी आपण वेगळं मंदिर बांधावं. देवघर हे कधीही लटकलेलं टांगतं नसावं. कधीही जेव्हा देवघर आपण बनवू किंवा म्हणजे जसं काही तुमच्या परिस्थितीनुसार तुमच्या जी कंडिशन असेल त्यानुसार जेव्हा तुम्ही देवघर घेणार असाल, घरात बनवणार असाल, तुम्ही छोटं बनवा, कसंही बनवा, ते साधंसुधं बनवा, पण ते कधीही जमिनीवर असावं. जमिनीवर नसेल, वरती देवघर असेल तर खाली त्याला एखादा म्हणजे त्याला एखादं कपाट किंवा काहीतरी खाली असं बनवून घ्या की त्याच्यावरती ते देवघर जे असावं. लटकलेलं जे देवघर आहे ते घरामध्ये नेहमी नकारात्मकता आणतं. लटकलेलं जे देवघर आहे ते घरामध्ये नेहमी दोष जे आहे ते दोष आणतं. ठीक आहे. आता यानंतर अत्यंत महत्त्वाची गोष्ट, देवघरामध्ये कुठल्या गोष्टी ठेवायच्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती असावी, इष्टदेवतांची मूर्ती असावी, कुलदेवीची मूर्ती असावी, महादेवांची पिंडी असावी. म्हणजे आपण ज्या देवांना मानतो त्या देवांच्या मूर्ती आवर्जून असाव्या. मात्र त्यासोबत तुम्हाला सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्वात सर्वात महत्त्वाचे जे दैवत ज्यांची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे ते बाळकृष्ण. बाळकृष्ण जे भगवान श्रीहरी विष्णूंचे एक स्वरूप मानले जातात. कुठलीही छोटी मोठी कुठली पण पूजा असेल, सत्यनारायण असेल किंवा कुठलीही सात्विक पूजा असेल, तर बघा त्या प्रत्येक पूजेमध्ये बाळकृष्णांची मूर्ती आवर्जून घेतात. कारण बाळकृष्णांना आपल्या संपूर्ण या हिंदू धर्मात असेल किंवा आपल्या पूर्ण ज्योतिषशास्त्रामध्ये असेल, आपलं जे शास्त्र आहे त्यामध्ये बाळकृष्णांना सर्वात विशेष महत्त्व दिलं जातं. बाळकृष्ण हे घरात सात्विकता आणणारे दैवत आहेत, आपल्या जीवनात सुख आणणारे आहेत. बाळकृष्ण हे भक्तांवरती भरभरून प्रेम करणारे आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करून नेहमीच त्यांच्या आयुष्यामधून संकट दूर करणारे दैवत आहेत. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये बाकी काही असो किंवा नसो, पण बाळकृष्णांची जी मूर्ती आहे ही आवर्जून असावी. यानंतर दुसरी तुम्ही मूर्ती म्हणा किंवा फोटो म्हणा, कृष्ण भगवान असतात बघा, कृष्ण भगवान ज्यांच्या <clears throat> डोक्यावरती एक छान मोर पीस असतं, हे कृष्ण भगवान देखील आपल्या देवघरात आवर्जून असावं. पण त्यांना मोर लावलेलं म्हणजे मोराचं जे पीस असतं, मोरपंख लावलेलं, त्यांच्या डोक्याला मोरपंख लावलेलं जे कृष्ण भगवानांची मूर्ती असते, तर ही मूर्ती देखील तुम्हाला आपल्या देवघरात आवर्जून ठेवायची आहे. कारण कृष्ण भगवान हे आपल्या आयुष्यामध्ये सुख आणतात, आपल्या जीवनातील सर्व दुःख दूर करतात, आपल्या इच्छा पूर्ण करतात आणि आपल्या घरावरती ते नेहमी कृपा करतात. अशा कृष्ण भगवानांची मूर्ती जर तुम्ही देवघरामध्ये ठेवली तर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं काही तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. यानंतरची तिसरी गोष्ट, <clears throat> तिसरे जे दैवत आहे ते म्हणजे बघा माता लक्ष्मी. माता लक्ष्मीचा फोटो. माता लक्ष्मीची तुम्ही अशी तसबीर बऱ्याच वेळा बघितली असेल की जिथे माता लक्ष्मी बसलेली असते. ज्या फोटोत माता लक्ष्मी बसलेली आहे तिच्या हातामध्ये काहीतरी एखादा मडका किंवा माठ ज्याला म्हणतो सुगड किंवा कळशी आहे, हंडा आहे आणि त्यातून खाली पैसे पडत आहेत, त्यातून नाणी खाली पडत आहेत. जर असा फोटो म्हणजे माता लक्ष्मीचा पैसे आपल्या घरामध्ये सोडत असतानाचा फोटो जर तुम्ही आपल्या घरामध्ये लावला तर तुमच्या घरात कधीच धनदौलत कमी पडणार नाही. तुमच्या घरात नेहमी बरकत राहील. माता लक्ष्मीच्या कृपेने नेहमी तुमच्या घराची भरभराट होईल. ठीक आहे. आता यानंतरची दुसरी मूर्ती किंवा फोटो तुम्ही आणू शकता ते म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू. बघा, बऱ्याच वेळा तुम्ही हा फोटो देखील बघितला असेल की भगवान श्रीहरी विष्णू निद्रावस्थेमध्ये असतात आणि माता लक्ष्मी त्यांचे चरण म्हणजे त्यांचे पाय दाबत असते. असा फोटो जर कुठे मिळाला तर तो देखील आपल्या देवघरामध्ये आवर्जून ठेवावा, कारण असा फोटो देखील घरामध्ये धनदौलत आणतो. असा फोटो आपल्या घरामध्ये नेहमी शांतता आणतो, घरात सुख आणतो आणि आपल्या घरामध्ये नेहमीच सात्विकता आणून आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यामध्ये सुख भरतो. हे तीन फोटो म्हणजे एक माता लक्ष्मीचा, भगवान श्री विष्णूंचा आणि त्याच्यासोबत बाळकृष्ण, या तीन मूर्त्या, ह्या तीन फोटो आवर्जून आपल्या घरामध्ये असाव्यात. जर तुमच्या देवघरामध्ये ह्या तीन मूर्त्या नसतील तर आवर्जून आणा. आता आपल्या देवघरात कुठल्या मूर्त्या नसाव्यात? जे शीघ्रकोपी देव असतात बघा, कालभैरवनाथ असतील किंवा मग म्हणजे बरेचसे असे देव आहेत, आता ॲक्च्युली मलाही आठवत नाही, पण बरेचसे असे देव आहेत ज्यांना शीघ्रकोपी म्हटले जाते. त्यामध्ये कालभैरवनाथ मला माहिती आहेत. तर कालभैरवनाथांची मूर्ती फोटो आपण कधीच देवघरात ठेवत नाही, कारण त्याचा दोष लागतो. अशा शीघ्रकोपी देवांच्या जर मूर्त्या तुमच्या देवघरात असतील तर त्या आवर्जून काढून टाका, कारण हे देव आपण कधीच पूजत नाही, त्यांची एक वेगळी मंदिर असतात. कुठल्याही मूर्तीला तडा गेलेली असेल, कुठलीही मूर्ती तुटलेली असेल, फुटलेली असेल, स्क्रॅच पडलेली असेल तर अशी मूर्ती देखील आपण देवघरात कधीच ठेवायची नाही, कारण अशी मूर्ती देखील आपल्या देवघरामध्ये दुःख आणते, संकट आणते, क्लेश आणते, आपल्या घराला दोष लावते. त्यामुळे जर थोडी जरी मूर्ती कुठेतरी काही म्हणजे तिला झालं असेल तर ती विसर्जित करा आणि त्याच्याऐवजी दुसरी मूर्ती आणा. अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या काही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. नक्कीच या गोष्टी बघा, आपल्या देवघरामध्ये या गोष्टी पाळा आणि या गोष्टींमुळे तुमच्या आयुष्यात किती तुम्हाला अनुभव होतोय, लाभ होतोय ते मला या व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.